पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आठ महिन्यांपूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने सध्या राज्यभरात संतापाचे वातावरण आहे. या घटनेवर शिवप्रेमींसह अनेकांनी तीव्र प्रतिक्रिया देत आपला निषेध नोंदवला होता. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा नेमका कशामुळे कोसळला, हा पुतळा नेमका कधी आणि कुणी उभारला होता, या दुर्घटनेवर राज्य सरकारसह इतरांचे काय स्पष्टीकरण आले आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहताय Spreadit. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला सलाम म्हणून चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी राजकोट किल्ल्यावर करण्यात आले होते. पण फक्त आठ महिने बावीस दिवस झाल्यानंतर हा पुतळा कोसळला आहे. पण हा पुतळा कोसळल्यानंतर राज्य सरकार आणि अधिकाऱ्यांकडून या दुर्घटनेचे खापर एकमेकांवर फोडण्याचा उद्योग सुरू झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा एकूण त्रेचाळीस फूट उंच होता. जमिनीपासून पंधरा फूट बांधकाम तर पुतळा अठ्ठावीस फूट उंच होता. दोन कोटी चाळीस लाख रुपये खर्चून महाराजांचा हा पुतळा उभारला होता. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जमिनीपासून उंची सुमारे त्रेचाळीस फूट एवढी आहे. या पुतळ्याच्या उभारणी आणि देखभालीसाठी मेसर्स आर्टिस्ट्री नावाच्या कंत्राटीला काम देण्यात आलं होतं. जयदीप आपटे हे कंपनीचे प्रोप्रायटर आहेत, तर केतन पाटील स्ट्रक्चरल कन्सल्टंट म्हणून काम पाहत होते. कल्याणचे शिल्पकार जयदीप आपटे यांनीच या पुतळ्याचे काम पूर्ण केले होते. राज्य सरकार आणि केंद्र सरकार विरोधात टीका सुरू झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून सांगण्यात आलं की हा पुतळा भारतीय नौदलाकडून उभारण्यात आला होता. भारतीय नौदलाने आता या घटनेच्या चौकशीसाठी समिती स्थापन केली असून त्यांच्या अधिकाऱ्यांकडून या कोसळलेल्या पुतळ्याची पाहणी केली जाणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या दुर्घटनेवर प्रतिक्रिया देताना असे सांगितले की या भागामध्ये साधारणतः ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहत होते आणि या वाऱ्यामुळे पुतळ्याचे नुकसान होऊन पुतळा कोसळला. पण उंच पुतळा उभारताना खरं तर आधी जागेचे निरीक्षण होणे आवश्यक असते. एखादा भाग भूकंप प्रवण असेल तर ती जमीन पुतळ्यासाठी स्वीकारली जात नाही. उंच पुतळ्यासाठी स्टीलचा सांगाडा असणे आवश्यक असते. त्यामुळे खरंच पुतळा ज्या ठिकाणी उभारण्यात आला आहे त्या ठिकाणच्या वातावरणाचा अभ्यास झाला होता का, असा प्रश्न विचारण्यात येत आहे. तसेच निविदा पद्धतीने उभारण्यात येणाऱ्या पुतळ्यांमध्ये जास्त करून निकृष्ट दर्जाचे काम होत असते. कमी पैशांमध्ये काम करताना साहित्यही निकृष्ट दर्जाचे वापरले जाते. तसेच या निविदा पद्धतीमध्ये पैसेही खाल्ले जाण्याची शक्यता असते. ज्याने या पुतळ्याची उभारणी केली त्या जयदीप आपटेला फक्त दोन फुटांपर्यंत पुतळे साकारण्याचा अनुभव आहे. असे असतानाही जयदीप आपटेला शिवरायांचा इतका मोठा पुतळा उभारण्याचे कंत्राट का देण्यात आले?
इतका मोठा पुतळा बनवण्यासाठी साधारणतः तीन वर्षांचा कालावधी लागत असताना गेल्या वर्षी जून महिन्यात हा पुतळा बनण्यास सुरुवात झाली असता डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत या पुतळ्याचे काम पूर्ण झाले होते. संभाजीराजे यांनी या घटनेवर प्रतिक्रिया देताना म्हटले आहे की पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन करण्यासाठी घाई गडबडीत पुतळा उभारण्यात आल्याने तो कोसळला आहे. पण काही प्रश्न अजूनही अनुत्तरित राहतात, ते म्हणजे पुतळा उभारण्यासाठी पुरेसा कालावधी मिळाला होता का? या पुतळ्यासाठी वापरण्यात आलेले साहित्य, त्यासाठीचा निधी, पुतळा ज्या ठिकाणी उभारण्यात आला आहे त्या ठिकाणाच्या वातावरणाचा अभ्यास झाला होता का? हा पुतळा या वाऱ्याला किंवा यापेक्षा जास्त वेगवान वाऱ्याला तोंड देऊ शकण्यासाठी सक्षम होता का? हा पुतळा अवघ्या सात महिन्यात कोणत्या पद्धतीने पूर्ण करण्यात आला? त्याच सोबत या घटनेला जबाबदार असलेल्यांना कायद्याने शिक्षा झालीच पाहिजे. याबाबत तुमचे मत काय आम्हाला नक्की कळवा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.